व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की काही कारणास्तव तब्येत खराब झाल्यामुळे आवाजामध्ये थोडा बदल झाला आहे. आशा आहे तुम्ही समजून घ्याल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पाच टिप्स ज्या तुमच्या भावनांना कंट्रोल करतील, तुमच्या इमोशन्सला कंट्रोल करतील, तुमचा संयम दाखवतील, तुम्हाला शांत आणि स्थिर ठेवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर एक, नेहमी आपल्या चेहऱ्यावरील भावनांना कंट्रोलमध्ये ठेवायला शिका. बहुतेक वेळा आपल्या मनातील भावना या आपल्या चेहऱ्यावर दिसत असतात. आपल्याला राग आला आहे का? आपण आनंदित आहे का? आपण कुठल्या गोंधळात आहोत का? कन्फ्युजनमध्ये आहोत का? हे देखील आपल्या चेहऱ्यावर दिसत असतं. आणि आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवण्याचा पहिला मार्ग म्हणजे आपल्या चेहऱ्यावर कुठलेही भाव समोरच्याला दिसता कामा नये. आपल्या चेहऱ्यावरून समोरच्याने आपल्या मनात काय चालू आहे हे ओळखता कामा नये. इतका आपला स्वतःच्या भावनांवर कंट्रोल असायला हवा. आपल्याला समोरच्याचा बोलण्याचा कितीही राग आला तरी तो आपण त्वरित व्यक्त न करता, चेहऱ्यावर रागाचा भाव न दिसता शांतपणे आणि संयमाने परिस्थितीला सामोरे जायला हवं. बहुतेक वेळा समोरचा व्यक्ती आपल्या चेहऱ्यावरच्या रिॲक्शनवरून बऱ्याचशा गोष्टी ओळखतो. आपल्या मनात काय चालू आहे हे आपला चेहरा सांगत असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर कुठलीही गोष्ट ऐकल्यानंतर कोणाशीही बोलत असताना आपल्या चेहऱ्यावरचे भाव स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या भावनांवर कंट्रोल करण्याचा हा सगळ्यात पहिला प्राथमिक मार्ग आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला शांत, स्थिर आणि संयमी ठेवता यायला हवं. नंबर दोन, कधीच कुठल्याही गोष्टीला पर्सनल घेऊ नका. प्रत्येक व्यक्तीमध्ये न्यूनगंडाची भावना असते. म्हणजेच आपल्यात एखादी कमतरता असेल आणि आजूबाजूला चार लोक बोलत असतील तर प्रत्येक वेळेस आपण आपल्या मनात ग्रह करून बसतो की आजूबाजूला जी काही चर्चा चालू आहे ती माझ्याबद्दलच चालू आहे. कुणी काही बोलत असेल तर ते माझ्याच विषयी बोलत आहे. तुमच्या या विचार करण्याने तुमचा भावनिक गोंधळ वाढतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला कोणी काहीही बोलत असेल तर त्या व्यक्तीला ते बोलू द्या. आपला त्याच्याशी काहीही संबंध नाही. कुठलीही गोष्ट ही पर्सनल घेऊ नका. प्रत्येक गोष्ट आपण आपल्यावर ओढावून घेत राहिलो तर आपल्यामध्ये नकारात्मकता येते आणि आपला आपल्या भावनांवर, इमोशन्सवर कंट्रोल राहत नाही. आपण कुठल्याही गोष्टीला लगेच रिॲक्ट करतो आणि ते देखील रागात. त्यामुळे आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, लोक काय करत आहेत, काय बोलत आहेत याकडे शक्यतो दुर्लक्ष करा.
नंबर तीन, कधी कुठे आपला अपमान होत असेल तर लगेच रिॲक्ट करू नका. पण हो, झालेला अपमान मात्र कधीही विसरू नका. माणसाला सगळ्यात जास्त महत्त्वाचं काही असेल तर तो म्हणजे त्याचा आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. आणि जेव्हा कोणी आपला अपमान करतो त्यावेळेस आपला आत्मसन्मान दुखावला जातो आणि अशा वेळेस आपण अगदी त्वरित रिॲक्शन देतो, समोरच्याच्या बोलण्यावर लगेच रिॲक्ट करतो आणि बहुतेक जण ही चूक करतात. नेमकं याच गोष्टीवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. आपला कोणी अपमान केला तर लगेच त्यावर रिॲक्ट करायचं नाही, प्रतिक्रिया द्यायची नाही. याचा अर्थ हा नाही की तुम्ही तो अपमान शांतपणे ऐकून घेऊन विसरून जाल. झालेल्या अपमानावर फक्त रिॲक्ट करायचं नाही, पण तो आपल्या मनात कायम ठेवायचा. कारण कोणीतरी आपला केलेला अपमान आपल्याला पुढे जायला, आयुष्यात काहीतरी करायला भाग पाडतो आणि जेव्हा आपण काहीतरी मिळवतो त्यावेळेस आपल्याला काहीही बोलण्याची गरज पडत नाही. आपण मिळवलेलं यश हे समोरच्यासाठी आपल्या अपमानाचं उत्तर असतं. नंबर चार, तुम्ही एखाद्या महिलेवर, मुलीवर किंवा एखाद्या स्त्रीवर रिॲक्ट करत असाल तर तुम्ही कमजोर दिसून येतात. ही चार नंबरची आणि महत्त्वाची गोष्ट खास करून पुरुषांसाठी आणि मुलांसाठी. आपल्या घरातील कुठल्याही स्त्रीसोबत आपला कधीही वाद झाला तर त्यावर तुम्ही रागावून, चिडून रिॲक्ट करू नका. निसर्गातः स्त्रिया पुरुषांपेक्षा लवकर इमोशनल होतात, भावनिक होतात. त्यांच्या रिॲक्शन इन्स्टंट असतात. त्यामुळे स्त्रिया भावनिक असताना जर तुम्ही त्यांच्यावर रागाने ओरडून रिॲक्ट करत असाल तर तुम्ही कमजोर दिसून येता. त्यामुळे कुठल्याही मुलीशी, घरातील स्त्रियांशी बोलताना शांतपणे, संयमाने आणि आदराने बोला. नंबर पाच, नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि स्वतःचं नाव घेऊन सांगा की तू हे करू शकतोस. आपल्या विचारांमध्ये असलेली सकारात्मकता आपल्याला शांत, संयमी आणि स्थिर ठेवत असते. जेव्हा आपण सकारात्मक असतो अशा वेळेस आपलं मन देखील शांत असतं. आपल्या मनात कुठल्याही प्रकारचा गोंधळ नसतो, विचारांची गर्दी नसते. पॉझिटिव्ह असल्यामुळे आपलं व्हिजन क्लिअर असतं. जेव्हा तुमच्यामध्ये हा आत्मविश्वास असतो की मी हे करू शकतो, कुठल्याही अडचणी आल्या, संकटे आली तरी त्यातूनही मी मार्ग काढू शकतो आणि यातून बाहेर पडू शकतो, त्यावेळेस तुमच्या विचारांमध्ये जी स्थिरता येते ती तुमच्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवते. म्हणून स्वतःच्या विचारांमध्ये नेहमी सकारात्मकता असू द्या. आपले विचार हे पॉझिटिव्ह असणे हे सगळ्याच दृष्टीने आपल्यासाठी योग्य असतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.